ST महामंडळाला पुन्हा एकदा विठुराया पावला. पंढरपूर वारीतून तब्बल किती कोटींचं उत्पन्न मिळालेलं आहे, त्यावर टाकलेला हा एक कटाक्ष. पंढरपूर वारीसाठी STने 5200 विशेष बसेस सोडल्या. 9.71 लाख भाविकांनी या ST बसमधून प्रवास केला. यातून 35.87 कोटींचे उत्पन्न मिळाले, अशी माहिती प्रताप सरनाईक यांनी दिलेली आहे. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरच्या वारीसाठी ST महामंडळाकडून विशेष बस सोडण्यात आल्या होत्या. त्यामुळे भाविकांना देखील याचा दिलासा मिळालेला होता. विठ्ठलाच्या सेवेसाठी ST महामंडळाच्या उत्पन्नात मोठी वाढ यामुळे झाली आहे. 9,71,000 भाविकांनी STने प्रवास केला. त्यामुळे महामंडळाला तब्बल 35 कोटी 87 लाख रुपयांचं उत्पन्न देखील मिळालं. पुणे, मुंबई, नाशिक, नागपूर, संभाजीनगरसह राज्यातील प्रत्येक ST विभागातून वारीसाठी स्पेशल ST बसेसची सोय करण्यात आलेली होती. त्यामधून कोट्यावधींचे उत्पन्न मिळाल्याची माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिलेली आहे. आषाढी यात्रेनिमित्त ST महामंडळाकडून 5200 जादा बसेस पंढरपूरसाठी पाठवण्यात आल्या होत्या. त्या माध्यमातून STने तब्बल 9,71,683 भाविक प्रवाशांची सुरक्षितपणे ने आण करून त्यांना विठ्ठल दर्शन देखील घडवलेलं आहे. या सेवेतून STला 35 कोटी रुपयांचं उत्पन्न मिळालेलं आहे, अशी माहिती परिवहन मंत्री, ST महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिलेली आहे.